पुरुष चांगला असूनही स्त्री दूर का जाते? अनेक पुरुष हा प्रश्न स्वतःलाच विचारत असतात. मी वाईट वागलो नाही, मी तिला वेळ दिला, मी तिला आदर दिला, तरीही ती हळूहळू दूर का गेली? स्त्री पुरुषाला सोडते तेव्हा तो वाईट होता म्हणून नाही, ती अनेक वेळा चांगल्या पुरुषालाच सोडते, कारण चांगुलपणा पुरेसा नसतो. स्त्रीला काहीतरी अजून हवं असतं. आज आपण ते सत्य जाणून घेणार आहोत. तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनेल सबस्क्राईब नक्की करा. चला मग सुरुवात करूया. एक, तो चांगला असतो पण भावनिकरित्या अनुपस्थित. अनेक पुरुष जबाबदारी निभावतात पण भावना दाखवत नाहीत. ते तिथे असतात पण मनाने उपस्थित नसतात. स्त्रीला असं वाटायला लागतं की आपण एकटे आहोत, कोणी ऐकत नाही, कोणी समजून घेत नाही. पुरुष वाईट नसतो पण भावनिकदृष्ट्या दूर असतो आणि हीच दुराव्याची सुरुवात असते. दोन, तो समजूतदार असतो पण ऐकून घेत नाही. स्त्री जेव्हा बोलते तेव्हा तिला उपाय नको असतो, तिला फक्त ऐकून घ्यायचं असतं. पण पुरुष लगेच सल्ला देतो किंवा विषय बदलतो. हळूहळू स्त्री बोलणं कमी करते आणि जेव्हा स्त्री बोलणं थांबवते तेव्हा ती आधीच मनातून दूर गेलेली असते. तीन, तो प्रेम करतो पण खात्री देत नाही. स्त्रीला प्रेमावर शंका नको असते, तिला नात्याबद्दल स्थिरपणा हवा असतो. आज आहेस, उद्या पण असशील का, हा प्रश्न तिच्या मनात आला की ती आतून अस्वस्थ होते. पुरुष चांगला असतो पण नात्याबाबत स्पष्ट नसतो आणि अनिश्चिततेत स्त्री हळूहळू माघार घेते. चार, तो आदर करतो पण प्राधान्य देत नाही. स्त्रीला मोठ्या गोष्टी नको असतात. स्त्रीला फक्त इतकंच जाणून घ्यायचं असतं की मी त्याच्या आयुष्यात कुठे आहे. नेहमी काम, मित्र, मोबाईल याच्यानंतर जर तिचा नंबर असेल तर ती स्वतःला महत्त्वाची वाटत नाही. आदर असूनही प्राधान्य नसलं तर नातं टिकत नाही. पाच, तो शांत असतो पण भावना व्यक्त करत नाही. अनेक पुरुष भावना दडवतात पण त्यांना वाटतं शांत राहणं म्हणजे परिपक्वपणा. पण स्त्रीला भावना दिसायला हव्या असतात. तिला जाणवायला हवं की समोरचा व्यक्ती आपल्याला महसूस करतोय. भावना न दाखवणारा पुरुष हळूहळू अपरिचित वाटू लागतो. सहा, तो सुरक्षित असतो पण आत्मविश्वास कमी असतो. स्त्रीला आक्रमक पुरुष नको असतो पण आत्मविश्वास नसलेला पुरुषही तिला असुरक्षित करतो. निर्णय न घेणं, सतत संभ्रमात असणं हे स्त्रीला थकवायला लागतं. भविष्यासाठी ती मजबूत खांदा शोधत असते.
सात. तो खराच असतो, पण स्वतःला बदलत नाही. स्त्री सुरुवातीला समजून घेते, तिला वाटतं तो बदलेल, पण वेळ जातो आणि काहीच बदलत नाही. तेव्हा ती अपेक्षा करायची थांबते आणि जेव्हा स्त्री अपेक्षा करायची थांबते तेव्हा नातं संपतं. स्त्री अचानक दूर जात नाही, ती हळूहळू माघार घेते. मनात हजार वेळा प्रयत्न करते, पण काहीच बदलत नाही आणि शेवटी ती शांत होते. ती शांत झाली की समजून घ्यायचं, नातं आधीच संपलेलं असतं. जर तुम्ही हा व्हिडिओ पाहून स्वतःला कुठेतरी ओळखत असाल तर हा विषय फक्त ऐकून थांबवू नका. मनाची गुपिते चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण इथे दोष देत नाही, इथे सत्य सांगतात. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.